नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असू देत, MTS, NMMS स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर UPSC, MPSC, तलाठी किंवा अन्य कोणत्याही शालेय आयुष्यातील व त्यानंतरही या स्पर्धा परीक्षांमध्ये वैज्ञानिक शोध व संशोधक यांच्याविषयी जी माहिती विचारली जाते ती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग काही शोध व त्या शोधाचे शास्त्रज्ञ यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. वैज्ञानिक शोध व संशोधक किंवा शास्त्रज्ञ. 1. लसीकरणाचा जनक एडवर्ड जेन्नर. 2. क्लोरोफॉर्मचे जनक जेम्स सिम्पसन. 3. धनुर्वात लस चे जनक एमिल बेहरिंग. 4. सल्फा औषधे चे जनक एगमन. 5. पाश्चरायझेशन चे जनक लुईस पाश्चर. 6. कुष्ठरोगावरील लस ॲर्मन हॅन्सन. 7. प्लास्मोडियम परजीवी चे जनक लेव्हर्न. 8. रेबीज लसचे संशोधक लुईस पाश्चर. 9. पित्तज्वर विषाणू चे जनक डॉ. रीड. 10. विषाणूतील DNA चे जनक बावडेन. 11. कांजण्या लस चे जनक एडवर्ड जेन्नर. 12. इन्फ्लुएन्झा चे जनक स्मिथ. 13. गोवरचा विषाणू चे जनक स्मिथ. 14. घटसर्प जंतू चे जनक पापर. 15. पोलिओ व्हायरसचे जनक जोनास साल्क. 16. रोग जंतूपासून होतात चे जनक लुईस पाश्चर. 17. सूक्ष्मजीवाणू चे जनक लिवेनहॉक. 18. कुष्ठरोगाचे जीवाणू डॉ. ए. हॅन्सन. 19. पटकी व प्लेग लस चे जनक वाल्देमार मार्डेकाय हाफकिन. 20. रक्तगटचे जनक कार्ल लँडस्टॅनर. 21. फ्रेडरिक वोहलर चे जनक फ्रेडरिक जी. हॉपकिन्स. जीवनसत्वांचा अभ्यास चे जनक एडवर्ड जेन्नर. देवीची लस चे जनक एडवर्ड जेन्नर. पोलिओची लस इंजेक्शनद्वारा चे जनक जोनास साल्क. मलेरियाचे जंतूचे जनक रोनाल्ड रॉस. अँटी रेबीज लस चे जनक लुईस पाश्चर.
27. क्षयाचे जंतू चे जनक रॉबर्ट कॉक. 28. हृदयरोपण चे जनक डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड. 29. पेनिसिलिनचे जनक अलेक्झांडर फ्लेमिंग. 30. होमिओपॅथी चे जनक हायमान. 31. अनुवंशिकता सिद्धांत चे जनक ग्रेगर मेंडेल. अनुवंशिकता सिद्धांतचे जनक ग्रेगर मेंडेल. 32. जंतुविरहित शस्त्रक्रिया चे जनक जोसेफ लिस्टर. 33. रक्ताभिसरण या प्रक्रियेचे जनक विल्यम हार्वे. अशाच आणखीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, आपल्या इतर मित्रमैत्रिणींना पाठवा, शेअर करा व आमचे येणारे सगळे व्हिडिओ पाहत राहा. शेअर करायला विसरू नका आपल्या इतर मित्रमैत्रिणींच्या बरोबर. त्याचबरोबर सबस्क्राईब आवर्जून करा, जेणेकरून आम्ही आणखीन नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.